अहमदनगर न्यूज, आवाज सत्याचा.
भाळवणी येथे नव्यानं सुरू करण्यात आलेल्या कौशल्यगंगा ट्रेडिंग कंपनी मार्फत शेतकरी बांधवांसाठी पशुखाद्य केंद्र आणि धान्य खरेदी केंद्र सुरू करण्यात आलं असून भाळवणी परिसरातील शेतकऱ्यांना आता चणा डाळ आणि बेसन होलसेल दरामध्ये कंपनीमार्फत उपलब्ध करून देण्यात आलं असल्याची माहिती सचिन रोहोकले यांनी दिली आहे. parner तालुक्यातील भाळवणी येथे कौशल्यगंगा ट्रेडिंग कंपनी या नवीन दुकानाचं उद्घाटन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका अध्यक्ष डॉक्टर श्रीकांत पठारे यांच्या हस्ते नुकतेच संपन्न झाले. भाळवणी येथील बाजार तळा शेजारी सुरू करण्यात आलेल्या कौशल्यगंगा ट्रेडिंग कंपनी मार्फत शेतकरी बांधवांसाठी पशुखाद्य केंद्रामध्ये भुसा, सरकी, गोळी पेंड, शेंगदाणा पेंड, मका भरडा आदी पशुखाद्य उपलब्ध होणार आहे. तसेच धान्य खरेदी केंद्रही सुरू करण्यात आले आहे. भाळवणी परिसरातील शेतकऱ्यांना चणा डाळ आणि बेसन होलसेल दरामध्ये कंपनीमार्फत उपलब्ध करून देण्यात आले. कंपनीमार्फत पशुखाद्याच्या दरामध्ये शेतकऱ्यांसाठी बाजार भावापेक्षा कमी दरानं विक्री करण्यात येणार आहे. या उद्घाटनाप्रसंगी भाळवणीच्या सरपंच लीलाताई रोहोकले, हरिभक्त पारायण बाबासाहेब महाराज दळवी, युवासेनेचे उपजिल्हा प्रमुख प्रकाश रोहोकले, ग्रामपंचायत सदस्य संदीप रोहोकले, डॉक्टर राजेंद्र रोहोकले, संदीप चेमटे, मेजर रघुनाथ रोहोकले आदी मान्यवरांसह गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपल्या भाळवणी गावामध्ये आमचे मित्र आणि युवा उद्योजक सचिन रोखले यांनी कौशल्य गंगा या सकस प पशु आहार, शुद्ध आणि पौष्टिक असा पशु आहाराचं दुकानाचं आत्ताच या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. त्यांनी या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने, मला वाटतं स्वतःच तुम्ही मॅन्युफॅक्चरिंग केलेलं आहे आणि अशा पद्धतीचं त्यांनी स्वतःचं ब्रँड या ठिकाणी तयार केलेलं आहे. त्यांनी या ठिकाणी अतिशय मेहनत घेऊन हे सर्व केलेलं आहे. हे करत असताना त्यांनी शेतकरी हिताची सुद्धा काळजी घेतलेली आहे. त्यांच्या प्रत्येक एकोणपन्नास किलोच्या बॅगच्या पाठीमागे त्यांनी शंभर रुपये शेतकऱ्यांसाठी सवलत ठेवलेली आहे. म्हणजे इतर ब्रँडपेक्षा त्यांचा ब्रँड हा शंभर रुपयांनी शेतकऱ्यांना कमी रेटने मिळणार आहे. त्यामुळं निश्चितपणे शेतकऱ्यांना या गोष्टीचा फायदा होणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की इतर ब्रँडच्या तुलनेत या ब्रँडचं सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने शुद्ध आणि पौष्टिक असा आहार आपल्या जनावरांसाठी मिळणार आहे. त्यांनी केलेल्या या उपक्रमास मी आपल्या सर्वांच्या वतीने भरभरून अशा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
दाजी सचिन शेठ रोहोकले यांनी आज या ठिकाणी कौशल्यगंगा ट्रेडिंग कंपनी या नावानं हा छोटासा उद्योग या ठिकाणी सुरुवात केलेला आहे. यामध्ये वालीस पशुखाद्य आणि सरकी, बेसन पीठ अशा प्रकारचे अनेक जी जनावरांसाठी उपयुक्त पौष्टिक असा आहार या ठिकाणी ते त्याचं दुकान यांनी ओपन केलेलं आहे. या दुकानासाठी मी त्यांना भरभरून अशा शुभेच्छा देतो. रामकृष्ण.
नमस्कार. आज भाळवणी पंचक्रोशीतील सर्व शेतकरी बांधवांच्या दृष्टीने अतिशय चांगला असा निर्णय या गावचे लघु उद्योजक सचिन रोखले आणि विजू चेमटे यांनी या ठिकाणी घेतला आणि सचिन रोखले यांनी कौशल्यगंगा ट्रेडिंग कंपनी या नावाने या ठिकाणी आज या छोट्याशा दुकानाचं आता उद्घाटन झालं. यांचा जो ब्रँड त्यांनी या ठिकाणी बाजारात आणलेला आहे कौशल्यगंगा या नावानं, तर हा जो पशुखाद्य जे आहे ते जनावरांना सर्व दृष्टीने सकस असं पशुखाद्य त्यांनी तयार केलेलं आहे आणि स्वतःच्या निर्मितीतून हे पशुखाद्य तयार केलेलं असल्यामुळं सर्व शेतकरी बांधवांना दूध उत्पादनाकरता त्याचा फायदा होईल अशी आशा या ठिकाणी व्यक्त करतो आणि सर्व या दुकानासाठी यांना खूप खूप अशा शुभेच्छा देतो आणि सर्व पशुपालकांना विनंती करतो का सदर कौशल्यगंगा ब्रँड वापरून आपल्या दूध उत्पादनात वाढ किंवा जनावरांची जी देखभाल आहे, व्यवस्थापन यासाठी काय फायदा होतो याचा अनुभव घ्यावा आणि दुकानासाठी या ठिकाणी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी अहमदनगर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.